नमस्कार मंडळी, जय श्री जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. तर काल दहा ऑगस्टचा दिवस आमच्यासाठी स्पेशल होता, कारण की आम्ही जी आमची शोरूम गाडी घेतलेली होती एस्प्रेसो, त्याला काल बरोबर एक वर्ष पूर्ण झालं. अगोदरच्या दोन सेकंड हँड गाड्यांमध्ये बराच लॉस पचवून शेवटी फायनली आम्ही शोरूम गाडी घेतली. आमचं हे लहानसं स्वप्न होतं शोरूम गाडी घ्यायचं. प्रत्येकाचं स्वप्न असतं छोटंसं घर, एक गाडी आणि सुखी संसार. तसं हे आमचं होतं आणि फायनली आम्ही खूप ओढताण करून, पैसे जमवा जमवा करून शेवटी ही फायनली आम्ही मागच्या वर्षी दहा ऑगस्टला एस्प्रेसो घेतलेली होती. तर आज या गाडीला गाडी म्हणता आमच्या घरची लक्ष्मी, कारण आमचं पूर्ण घर या गाडीवर चालतं. तर हिचं एक वर्ष पूर्ण झालं आहे. ज्याप्रमाणे आपण वाढदिवस साजरा करतो त्याप्रमाणे म्हटलं चला आपण गाडीची पूजा करूयात. तर गाडीचे मालक म्हणजे आमचे कारभारी हे काही घरी नव्हते, हे आउट ऑफ होते, म्हणून मुलांनी आणि मीच घरच्या गाडीची पूजा केली. त्यात पण भरपूर धावपळ धावपळ, पाऊस चालू असल्यामुळं एकटीने सामान आणायचं, बरीच फजिती होती. मग काय सकाळी सकाळी उठल्यानंतर गाडी स्वच्छ करून घेतली होती. मग माझा भाऊ घरी नव्हता म्हणून त्याची यायची वाट बघितली आणि त्याच्यानंतर काय केलं, संध्याकाळी सर्वांनी मिळून छोटीशी घरच्या घरी गाडीची पूजा केलेली. तर काय बऱ्याच जणांसाठी गाडी, घर ह्या गोष्टी काय म्हणजे सहज होतात, पटकन होतात. बऱ्याच जणांकडे काय असतो, काय असते ब वडिलोपार्जित संपत्ती असते म्हणा, किंवा बऱ्याच जणांकडे चांगली नोकरी वगैरे ह्या गोष्टी असल्यामुळे त्यांना काय ह्या गोष्टी घेणं सहज शक्य होतात. परंतु माझ्यासारखे किंवा आपल्यासारखे बरेच मध्यमवर्गीय आहेत, ते काय करतात, स्वप्न बघतात आणि ह्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात. आमचंही तसंच झालं होतं. प्रिशाचा जन्म झाल्यानंतर आम्ही सेकंड हँड गाडी घेतली होती अगोदर आणि त्यात मग बऱ्याचपैकी म्हणजे लॉस आला म्हणून ती गाडी विकली. दोन महिने कारभारी भरपूर फिरले, लोनची प्रोसेस वगैरे, शोरूम गाडी घ्यायची म्हटल्यावर भरपूर प्रोसेस कराव्या लागतात. मग पैशाची जमवा जमव करून कशी तरी डाऊन पेमेंट वगैरे केल्यानंतर फायनली दहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आम्हाला घ्यायची होती स्विफ्ट डिझायर, पण तेवढ्या पैशाचं मॅनेजमेंट झालं नाही किंवा लोनचे प्रॉब्लेम होत होते म्हणून फायनली आम्ही एस्प्रेसो घेतली. जाऊ द्या, बाकी सगळ्या गोष्टी एकीकडे आणि जे स्वप्न आहे ते स्वप्न जेव्हा साकार होतो तो आनंद गगनात मावत नाही. तसंच आमच्यासोबत पण झालं आणि गाडी आमची घरी आली. त्यानंतर काय मग व्यवस्थित चालू आहे. दुसरीकडे जॉब करण्यापेक्षा किंवा दुसऱ्याच्या हाताखाली नोकरी करण्यापेक्षा आपण स्वतःच मालक बनलेलं कधीही चांगलं. मग त्यामध्ये प्रॉफिट तर नाही म्हणता येत, परंतु आपलं जे डेली आहे रोजचं ते सर्व व्यवस्थित होतं.
तर बघा, असं आमच्या गाडीला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि ही जेवढ्या जास्त वेगात चालते किंवा ही जेवढी जास्त सुरळीत चालते तेवढाच आमचा संसार सुरळीत चालतो. तर या सर्वांसाठी तुमचं स्नेह, प्रेम, आशीर्वाद ह्या सगळ्या गोष्टी आहेतच सोबत, अशाच कायम राहू द्यात. आणि ही जी आमची लक्ष्मी आहे ही पण व्यवस्थित चालली पाहिजे अशी मी स्वामी समर्थांकडे प्रार्थना करते. आणि बघा, आज हे छोटंसं आमचं सेलिब्रेशन. यावेळेस मी कारभाऱ्यांना खूप मिस केलं, कारण त्यांना एवढं म्हणजे जीव आहे त्यांचा गाडीमध्ये. आम्ही म्हणजे एवढी व्यवस्थित स्वच्छ वगैरे केली नाही, ते खूप छान प्रकारे करतात. तर असू द्यात, उद्या आल्यानंतर परत त्यांना त्यांच्या हाताने ते गाडीची पूजा वगैरे करून घेऊ. चला तर मग बघा, हे छानपैकी आमचं सेलिब्रेशन.